लाडकी बहीण योजना ही योजना नव्हती, हा महिलांची मतं खरेदी करण्याचा कार्यक्रम होता, खासदार कल्याण काळे यांचा कार्यालयावर आरोप. 50 लाख लाडक्या बहिणींचं अनुदान बंद होणार, हळूहळू ही योजनाही बंद होणार. आतापर्यंत 18 लाख लाडक्या बहिणींची नावं सरकारनं वगळली. सिडको प्रकल्पासाठी अधिग्रहण केलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनींना जो दर दिला तोच दर आत्ता द्या. लाडकी बहीण योजना ही योजना नव्हती, हा महिलांची मत खरेदी करण्याचा कार्यक्रम होता, असा आरोप जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी दिनांक 25 रोजी मंगळवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास अंबड रोडवर असलेल्या कार्यालयात माध्यमांशी बोलताना केलाय. आतापर्यंत सरकारनं 18 लाख महिलांची नावं या योजनेतून वगळली असून या योजनेतून बाहेर काढल्या जाणाऱ्या महिलांचा आकडा आधी 50 लाखांवर जाईल आणि नंतर हळूहळू ही योजना बंद होणार असल्याचं भाकीत खासदार काळे यांनी केलंय. जालन्यातील सिडको प्रकल्पासाठी अधिग्रहण केलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीला आधी जो दर दिला तोच दर आता सर्वांना द्यावा, अशी मागणी देखील खासदार काळे यांनी केली आहे.
कमी करण्यात आली.
आता 9 लाखाचा आकडा काल तुमच्यापर्यंत आला, माझ्यापर्यंत 18 लाखाचा आकडा आलेला आहे आणि तो आकडा 50 लाखावर जाणार आहे. त्याच्यामुळं आता आपल्याला त्या लाडक्या बहिणीच्या योजनेवर एकच गोष्ट सांगायचं, हळूहळू ही योजना बंद होणार आहे.
तर तुमच्याच पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात नरेंद्र महाराजांचे भक्त आक्रमक झाले आहेत. काल राज्यात ठिकठिकाणी त्यांनी मोर्चे काढले.
पहिल्यांदा तर मी त्यांचं काय वक्तव्य केलं ते ऐकलं नाही, परंतु एखाद्या साधू संतांबद्दल आपल्याकडून काही बोलणं वक्तव्य चुकीचं गेलं असेल तर ते योग्य नाही, एवढंच मी आपल्याला सांगेन. धन्यवाद. तर सरकारच्या तिजोरीतून मतं खरेदी करायचा कार्यक्रम होता. आमच्या भगिनीला उगाचच वाटलं की ही लाडकी बहीण ही म्हणून आम्हाला पैसे दिलेले आहे, हे मतासाठी पैसे दिले होते. आणि आता कळायला लागलं यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. यांनी आता जवळजवळ 50 लाख महिलांची इन्क्वायरी सुरू केली की ज्यांच्या फायली कशा गाळता येईल, त्यांचे नावं कसे गाळता येईल, तुमच्या घरी दोन चाकी मोटरसायकल आहे का. आता मजूर काम करणाऱ्या माणसाच्याकडे पण दोन चाकी मोटरसायकल आहे, जो गावंडी काम करतो, ज्याच्याकडे शेती नाही, ज्याच्याकडे स्वतःचं घर नाही, अशा लोकांकडे मोटरसायकल आहे. आता वेगवेगळे क्रायटेरिया लावायला लागले, कोण इन्कम टॅक्स भरतो, कोण असा आहे, कोण तसा आहे. लाखो महिला भगिनींची आता फसवणूक केली जाते. याच्यावर अशा पद्धतीने कोणी आमच्या भगिनीचा निवडणुकीपुरता वापर करून घेणार असेल तर याचा जाब सुद्धा आम्ही अधिवेशनामध्ये आणि सरकारला विचारल्याशिवाय राहणार नाही.
सिडको करायच्या कमी जमिनी आहेत असा आरोप सत्ताधारी आमदार लोणीकरांनी केला आहे. त्यामुळे मोठा भ्रष्टाचार झाल्याचा देखील त्यांनी आरोप केला.
मला याच्यातली ही माहिती तर आतापर्यंत मला नाही मिळाली की जमीन कोणाची आहे, परंतु शेतकऱ्यांच्याकडे मी गेलो होतो सकाळी, त्यांनी मला सांगितलं की आमच्या जमिनीला तोच दर मिळाला पाहिजे जो इतर लोकांच्या मिळाला. मग व्यापाऱ्याच्या किती आहे, उद्योजकाच्या किती आहे, अजून कोणाच्या आहे, ती मी माहिती घेऊन आपल्याला कळवेल. परंतु आमची त्याच्यात रास्त अपेक्षा, एक प्रकल्प जर आला पाहिजे तर मग सगळ्यांना सारखे दर दिले पाहिजे.
सिडकोचा प्रकल्प जो आहे तो खरपुडीला न येता इतर ठिकाणी हलवावा असं देखील लोणीकरांची मागणी आहे. Jalna आणि संभाजीनगर हायवेवर.
आता शेवटी कसं आहे, ही सरकारची भूमिका आहे. जिथं सिडकोला फिजिबल वाटेल आणि सरकारला योग्य वाटेल तिथं त्यांनी केलं पाहिजे. परंतु लोणीकरांची मागणी असेल तर त्याच्यात एकदा तपासणी केली पाहिजे की ते तिकडं न्यायला इकडं न्यायला कशासाठी बोलतात. मी निश्चितपणाने त्यातली माहिती घेऊन आपल्याला कळवेल. धन्यवाद.
राज्यातल्या.